नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. बदललेल्या वेळेमुळे संतप्त पालकांनी एच एम पी हायस्कूल येथे घेतली मुख्याध्यापकांची भेट. महाराष्ट्र शासनाच्या नवीन आदेशानुसार सकाळच्या सत्रातील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या शाळांची वेळ बदलण्यात आली आहे. मात्र केवळ एक ते चार वर्गाचं नि वेळेचं नियोजन बदलण्याऐवजी शाळेनं संपूर्ण पहिली ते दहावीच्या सर्वच वर्गांचं वेळेचं नियोजन बदललं आहे आणि यानंतर वेळ बदलण्याचे नियोजन शाळा स्तरावरून H M P high school Dahanu यांच्या वतीनं पालकांना देण्यात आलं. सदर वेळेचं नियोजन करताना संबंधित वेळेसंबंधी पालकांनी आक्षेप घेतला आहे. पालकांनी मुख्याध्यापकांच्या कार्यालयात भेट देऊन संबंधित वेळेमध्ये फेरबदल करून शासनाच्या नियमानुसार कार्यवाही करावी अशा स्वरूपाचं निवेदन शाळा प्रशासनाला दिलं आहे आणि त्यासोबतच गटशिक्षणाधिकारी डहाणू यांचीसुद्धा भेट घेऊन या संदर्भात विचारणा केली. शाळेची वेळ ही सकाळ सत्रात असल्यामुळे बहुतांशी नोकरदार पालकांच्या बऱ्याचशा दैनंदिन कामांमध्ये अडथळे येऊ लागलेत. बहुतांश विद्यार्थ्यांची शिकवणी वर्ग किंवा इतर छंद वर्ग तसेच दैनंदिन कामकाज यामध्ये अचानक झालेला बदल आणि त्याच वेळेचं नियोजन करणं हे पालकांना गैरसोयीचं वाटत आहे. त्यामुळे संबंधित शाळा प्रशासन आणि तालुका प्रशासन यांची भेट घेऊन त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यासंबंधी पालकांनी निवेदन दिलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
मी रफिक घाची, तुम्ही पाहत आहे Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. मॅडम, आज एच एम पी हायस्कूल येथे एवढे पेरेंट्स एकत्र जमा का झाले होते?
ॲक्च्युली एच एम पी शाळेची पूर्वीची वेळ जी होती ती सात वीस ते ब- बारा पन्नास अशी होती, परंतु आता अचानक ती वेळ वीस ऑगस्टपासनं नऊ ते दोन पंचवीस अशी झालेली आहे. आता एच एम पी शाळेत येणारे बरेचसे विद्यार्थी हे जे आहेत ते कासा, बोर्डी, घोलवड अशा दुर्गम भागांमधनं ते येतात. त्यामुळे मुलांना यायला जायला या वेळेला सुटेबल काहीही वाहनं नसतात जाण्या येण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी. त्याचप्रमाणे मुलांच्या जेवणाच्या वेळा अ, वगैरे या सगळ्या, म्हणजे त्यांना धड नाश्ता होत नाही, त्यांचं जेवण होत नाही, सगळं यामुळे त्यांच्या तब्येतीवरही परिणाम व्हायला लागलेले आहे. आणि आता म- फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान तर हे किती प्रचंड त्यांना डिहायड्रेशन हे सगळे प्रॉब्लेम्स होतील. दुसरी गोष्ट, त्यांना अदर ॲक्टिव्हिटीज ज्या काही करायच्या असतात त्या अदर ॲक्टिव्हिटीजसाठी पण वेळ मिळत नाही. आणि जो गव्हर्नमेंट जी आर जो आलेला आहे तो आमच्या माहितीप्रमाणे तो जी आर जो आहे तो पहिली ते चौथीच्या वर्गांसाठी आहे आणि या ठिकाणी पूर्ण संपूर्ण शाळा ही अ, शाळेची वेळ बदलण्यात आलेली आहे. पाचवी ते दहावीचे मुलं हे मोठ्या वर्गातली जी मुलं आहेत त्यांना अभ्यासासाठी इतर काही त्यांच्या वैयक्तिक अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात त्यासाठी काहीही वेळ मिळत नाही त्यांना. आणि बाकी सगळंच टो टोटली त्यांचं जो शेड्यूलमुळे त्यांच्या तब्येतीवर पण आणि अभ्यासावर पण आणि एकंदरीत सर्वांगीण विकासावर पण परिणाम होतोय. तर त्यामुळे ही गोष्ट शाळेने ऐकून घ्यावी त्या स- यासाठी म्हणून आज जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी पालक उपस्थित होते.
त्याचप्रमाणे आम्ही त्यांना शाळेला लेखी निवेदन पण या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पहिला आणि तिसरा शनिवार हा त्यांनी बंद ठेवून दुसरा आणि चौथा शनिवार वर्किंग ठेवण्याचा जो निर्णय घेतला आहे. बरेचसे असे काही निर्णय आहेत हे पालकांना गृहीत धरून घेतले गेलेले आहेत. पालकांची कुठल्याही प्रकारची संमती त्याला नव्हती. त्यामुळे हे आमचं जे आहे हे लेखी निवेदन या ठिकाणी शाळेला देण्यात येणार आहे. आम्ही बी डी ओ ऑफिसमध्ये पण या संदर्भात आमचा अर्ज गटशिक्षण अधिकारी जे आहेत त्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही आमचं या संदर्भात लेखी दे देणार आहोत आणि या काहीतरी समन्वयाने तोडगा काढता येईल यासाठीच आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी पालक उपस्थित आहोत.
एच एम पी हायस्कूल येथे पालकवर्ग दोन दिवस आधी जमा झाले होते. जे सरकारने नियम केलेले आहे, वेळ चेंज केली आहे, तसेच एच एम पी हायस्कूल येथे सर्व विद्यार्थ्यांसाठी वेळ चेंज केली आहे, ते योग्य आहे की नाही?
मी प्रभारी गट शिक्षणाधिकारी तांडेल बोलते. शासन नियमानुसार प्री प्रायमरी ते एक ते पहिली, पहिली ते चौथीपर्यंत ज्या शाळा आहेत खाजगी किंवा आपले झेड पी ह्यांचा टायमिंग नऊ नंतर सुरू करायला सांगितलेला आहे. परंतु वरचे वर्ग जे आहेत त्या वर्गांचा टायमिंगच्या बाबतीत आम्हाला कुठल्याही प्रकारची सूचना नाही. आता माझ्याकडेही एच एम पी याच्याविषयी शाळेविषयी तक्रारी आलेली आहेत. मी त्या शाळांना भेट दिलेली आहे आणि त्यांना एक कमिटी मिटिंग बोलवलेली आहे. पालक, त्यांची व्यवस्थापन समिती आणि त्याच्यातनं काय नेमकं काय विषय आहे, कोणाचं काय चुकलं आहे. कारण मी चौकशी केली असताना की त्याने म्हटलं की आम्ही पॅरेंट्सला कळवलेलं आहे म्हणून, परंतु ह्याच्यात काही पॅरेंट्सला माहिती आहे, काही पॅरेंट्सला नाही माहिती. म्हणून मी शुक्रवारी, येत्या शुक्रवारी एक सभा आयोजित करायला सांगितलं आहे आणि त्या सभेमध्ये आम्ही तो जो काय आता विषय चिघडतो आहे किंवा जो विषय चालू आहे तो सोडवण्याचा मी प्रयत्न करते.